सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अतुलजी सावे यांनी खामगाव येथे सुरू असलेल्या नमो चषक क्रिकेट स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंचा उत्साह वाढवला. दोन दिवसापासून स्थानिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका मैदान येथे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली नमो चषक क्रीडा स्पर्धा सुरू आहे. तेरा जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे ओबीसी तथा गृहनिर्माण मंत्री नामदार अतुलजी सावे यांनी या नमो चषक स्पर्धेला भेट दिली. यावेळी त्यांनी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासोबत सहभागी क्रिकेट संघाच्या खेळाडूंना हस्तांदोलन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच नाणेफेक करून संघाला त्यांचा कौल दिला. काही वेळ त्यांनी क्रिकेट सामन्याचा आनंद लुटला व खेळाडूंचा उत्साह वाढवला. या प्रसंगी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी यांनी नामदार अतुलजी सावे यांचा भव्य सत्कार केला. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, नगरसेवक सतीश अप्पाजी दुडे, राकेश राणा, रत्नाताई डिक्कर, जान्हवीताई कुलकर्णी, खावीस संचालिका प्रमिलाताई वानखडे, विलास काळे, सदस्य राजेश तेलंग, पवन गरड, रवी पाटील, युवराज मोरे, शांताराम पाटेखेडे, संतोष आगारे, खवीस व्यवस्थापक मनोहर सिंग बोराडे, रोहन जयस्वाल, विकी हत्तेल, ह ब प कृष्णराव इंगळे, शशांक वक्ते यांची उपस्थिती होती. नमो चषकातील उत्साह तसेच नियोजन पाहून नामदार अतुलजी सावे यांनी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर व भाजपा पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.